मग सकाळ भावानो, दिवस आहे सहावा. या चाय प्यायला. खूप थंडी आहे,
थंडी लय आहे साईराम.
बेकार थंडी, बेकार.
तीन तीन जॅकेट घालून थंडी वाजते.
जॅकेट घालून दोन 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 जॅकेट घालून तरी थंडी वाजते रे. चला भेटूया पुढं साईराम. भाऊ थंडी कशी आहे भाऊ?
जाम बेकार आहे.
<laughs> हे ओमकार, हे काय घेतलंय? सुयश मस्त माणूस आहे रे, हायटेड वाला. पहिली पहिली निशाणी घेऊन निघालो आम्ही आता. चला साईराम, भेटूया पुढं.
चलो शिरडी नगर जाएंगे, दुख दर्द सुनाएंगे. हो साई बाबा है दयालु, सबकी बिगड़ी बनाएंगे. चलो शिरडी नगर जाएंगे, दुख दर्द सुनाएंगे. साई बाबा है दयालु, सबकी बिगड़ी बनाएंगे.
सकाळ भावांनो, आज निघालो नाही जास्त लांब पण नाही आलो.
इथं थंड थंडी चालू आहे नाही तिथं काय चालू आहे?
आयटमशी बोलतोय. अरे आता तरी सोडा, सकाळी सकाळी एवढ्या सकाळी कोण भेटते रे जागी?
ऊन पडू द्या सूर्याला वरती येऊ द्या डोक्यावर.
हा इथून टप्प्यावरून निघालो ना, लागला फोनला, डायरेक्ट चिपकलाय फोनला. बघा एवढं बोलतोय तरी मग फोन ठेवत नाही. चला साईराम, पुढं भेटूया. हात फुल एकदम कडक झालेत. चला पुढं भेटूया साईराम. सकाळ भावांनो, आम्ही सिन्नर गावात आहे. तर इथून आमचा नाश्ता टप्पा किती किलोमीटर आहे विशाल? किती किलोमीटर राहिलाय?
दोन किलोमीटर.
दोन किलोमीटर राहिलाय. आणि नाश्त्याला पावभाजी आहे म्हणून आज लवकर आलो, त्याच्या मागच असतो आम्ही. चला साईराम, भेटूया नाश्त्याच्या हॉटेल. साईमय सकाळ भावांनो, फायनल टप्प्यावर पोचलेलो आहे.
अरे रील्स.
पालखी आत्ताच गेली, आम्ही नाश्ता करून निघतो. चला भेटूया पुढं.
मग सकाळ भावांनो, आताच नाश्ता करून निघालोय. आज नाश्त्याला पावभाजी होती. थोडं पुढं ना नाश्त्याच्या हॉलच्या एक लाईव्ह ऍक्सिडेंट बघितला आम्ही. पिकअपवाल्याने बाईकवाल्यांना एवढा बेकार उडवलाय ना, म्हणून सांगतो पालखीवाल्यांना चाला, एका लाईनीत चाला, या पट्टीच्या आत चाला, बाकी काहीच नको. या पट्टीच्या आत चाला. आपले घरचे वाट बघत असतात, फॅमिली. तसेच आई तर आहे आपल्यासाठी, पण घरचे पण आपल्याला इम्पॉर्टंट आहेत, घरी वाट बघत असतात. चला हेच सांगण्याचा उद्देश आहे का, या पट्टीच्या आत चाला बस. मस्ती करायची असेल ती झाडाखाली कुठं थांबलो तिथं मस्ती करा आरामशीर, पण असं रस्त्याला मस्ती करत चालू नका. हेच सांगायचं होतं साईराम. चला भेटूया आता, दुपारच्या हॉल्टला निघालो आम्ही. पुढे चालतात एका लाईनीत. चला भेटूया तुम्हाला पुढे. ओम साईराम. राम भावांनो, हा बघा परत बसला. अरे येतो तरी कशाला मग. <laughs> साईमय दुपार भावांनो, बेकार ऊन लागतंय, मग घसा पण बसलाय. ते चालतात आहे अजून. इथून आमचा दुपारचा हॉल्ट सात आठ किलोमीटर राहिलाय. चालतोय सगळे. चला दुपारच्या टप्प्यावरच भेटूया. कुठं बसलो तर आराम करतो, नाही तर डायरेक्ट टप्प्यावर पोचतो. चला साहेब. पर भावांनो, ते इथं आम्हाला एक काका भेटलेले, त्यांनी आम्हाला केळी दिले. म्हणजे आम्हालाच नाही, सगळ्या पोरांना दिले. तिथे थांबलेत ते. आता चला कुठं बसलो ना तर खातो. चालता चालता खाल्लं तर परत ताण लागायची.
लागायचं.
चला तुम्हाला पुढं भेटतो. ओम साईराम. कमेंट युट्यूबला कमेंट येतात, ते बोलते कपिलला दाखवत नाही बोलते.
दाखव.
मी बोललो कपिल थांबतच नाही, पळून पळून जातो बरं.
चलो आता काय.
अरे खरं बघ माझ्या युट्यूबला जाऊन बघ.
आम्ही सातशे नव्याण्णवच्या स्पीडला आलो इथं.
म्हणून एवढा अंग गरम आहे.
हा, उन्हाला सूर्याला टक्कर दिली, सूर्या गाडीवर बसून गेला.
चला साईराम भेटतोय बघा. बोलत होते ना कपिलला ना दाखवत, हा बघा कपिल.
हे तुम्हाला सूर्याची व्हिडिओ दाखवू का?
आई दुपार भावांनो, तर जस्ट दुपारच्या टप्प्यावर पोचलेलो आहे आता आम्ही. पालखीवर नाही, पोरं जेवतात आहे. आम्ही पहिले फ्रेश होतो, मग जेवतो आणि थोडा आराम करतो. आशू येतोय मागून, तर चला तुम्हाला पुढं भेटूया. दुपार या जेवायला.
या जेवायला साईराम.
साईमय दुपार भावांनो, आता जेवून निघालोय जस्ट आम्ही. पुढं जाऊन बसतो जरा, कारण की जेवून लगेच निघालोय. तर पालखी तर अजून निघाली नाही, पण आम्ही निघालोय. पुढं जाऊन आराम करतो जरा. चला साईराम. साईमय दुपार भावांनो, तर जेवून आम्ही खूप पुढे आलतो, आराम करायला थांबलेलो, झोपून गेलतो मी, सगळेच झोपलेले. तर आता आमचा नाईटचा हॉल्ट आहे वावीला आहे. वावीला एक निवासस्थान आहे ना, तिथं आहे. तर चाललो आम्ही. अजून असेल ना सात किलोमीटर असेल ना, सात किलोमीटर आहे वाटतं.
हा सात.
तर चला पुढं भेटूया तुम्हाला. चाय प्यायला थांबणार आहे आम्ही. चला ओम साईराम.
साईराम.
साईराम या चाय प्यायला.
या चाय प्यायला.
मग संध्याकाळ भावांनो, आता चाय पिली तर निघालोय नाईटच्या हॉलसाठी. सगळे चालतात आहे पुढं. तर चला तुम्हाला पुढं भेटूया. साईराम. साईराम. अरे का बाटलीवाला,
कानटोपी कानटोपी ती.
चला साईराम, चला पाणी घ्या, पाणी घ्या.
चला साईराम.
चला चला पाणी घेऊन चला साईराम, चालत राहा.
साईमय संध्याकाळ. हा सूर्या परत बसलेला आहे बघा. अरे मग चालतोच कशाला, चालतोच कशाला, गाडीतच बसून यायचं ना सकाळी.
साईराम, माझा लय पाय सुजलाय साईराम. साईराम, तुम्ही बघू शकता माझ्या पायाची एक नस भेटत नाही अजून.
अरे तू एवढा खोटारडा माणूस आहे तू.
नाही साईराम, लय त्रास होतो मला.
तू आता आमच्यात दिसू नको, दिसला ना परत हाकलेन तुला.
चालेल साईराम, मी परत येऊ.
हा बाय.
नको देऊ.
फिर घुमा फिर घुमा फिर घुमा ना. अरे परत फिरो ना, तिकडे कुठे चाललाय?
काय रे विका, नीट नाही गाडी चालवत. हा
प्रभातने घेतला यार.
ह्याचा लायसन कॅन्सल करतो यायचा विकासा.
कोणाचा करून टाकू आपण.
हा टायटन पाठी फिरला ना कानफाटच देतो.
बोला तू
काय आता बघू नको काय पाठी लाडू संपव आणि पुढे चल. अण्णा
अन्ना को दे, अन्ना को.
अण्णा सुन तो क्या बोल रहा है?
पहले लड्डू का पहले ही देख उधर वो मंत्र दिया मैंने, आधा खाओ मार के वापस. अभी आगे देखा पीछे मत देखना.
नहीं तो
<laughs> कान फाड़े में.
मग रात्र भावांनो, अजून आम्ही टप्प्यावर पोचलो नाही, खूप माग आहे. इथून असेल आता चार किलोमीटर राहिलं असेल, चार किलोमीटर, चार का तीन किलोमीटर राहिलं बघ. सगळे चालतात आहे, ग्रुप पुढंच आहे. तर चला तुम्हाला पुढं भेटूया. साईराम. जिथं जातो तिथं झोपतो रे,
हे बघा काय केलंय, हे बघा शेकोटी करत करत
काय करू तुझं? जॅकेट पण जाळलाय. <laughs>
बघा, कदर नाही जॅकेटची.
चला साईराम.
अन्ना डर गया.
रात्र भावांनो, अजून आम्ही टप्प्यावर पोचलेलो नाही. किती वेळ बसलो रे? एक दोन तास बसलो ना.
हाँ.
खूप मागं राहिलो आता, पटापट जातो. आरती तर झाली असेल, आरतीला पोचतच नाही मी. सहा दिवस झाले आम्ही आरतीला पोचतच नाही. रोज आम्हाला नऊ दहा असं वाजतात. चला आता तुम्हाला नाईटच्या हॉटवर भेटतो डायरेक्ट. चला साईराम. भावांनो मजा बघा मजा.
काय वाटलं गोपा तुला? काय वाटलं?
आवाज येतो एवढ्या जोरात बोलत तुंबू आला.
रात्र भावांनो फायनली टप्प्यावर पोचलेलो आम्ही. नऊ वाजले आम्हाला पोचतायला. चला साईराम, फ्रेश होऊ आणि भेटतो मग. ओम साईराम. काय मग रात्र भावांनो टप्प्यावर येऊन लगेच फ्रेश झालो आणि चाय घेतली प्यायला.
साईराम भावानो, या चाय प्यायला.
गणपती बाप्पा अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. हे देवा गजवदना गौरी नंदना, पालखी सुखरूप शिर्डीला जाऊ दे ही आमची कामना. हे देवा गजवदना गौरी नंदना, पालखी सुखरूप शिर्डीला जाऊ दे ही आमची कामना.
भक्तांनी आनंदाने पालखी ही सजविली. पालखी सजवूनी केला साई गजर. साईंच्या गजरात सारे भक्त नाचती. सारे भक्त नाचूनी करीती आराधना.
साईमय रात्र भावांनो. आज दुसरा नंबर लावलाय मी.
माझा तिसरा.
आशूमुळे लावायला लागला.
या जेवायला या. या साईराम जेवायला.
भात आहे.
डाळ आहे, भाजी आहे, खीर आहे, इथं लोणचं आहे.
तर भावांनो, आत्ता मस्त जेवलो, आता आराम करतो. जर हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर अँड कमेंट करा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. साईराम. झोप. चला, साईमय रात्र.
एक बारी खाई नाही तर दोन बारी खाई, मावा कुल्फी खाई, बाई शिर्डीला जाई, मावा कुल्फी खाई, बाई शिर्डीला जाई.
पायी शिर्डीला जाई.
वाट वळणाची वळणाची जंगल घाट, घाटा घाटातून काढली शाईन वाट. एक बारी खाई नाही तर दोन बारी खाई, मावा कुल्फी खाई, बाई शिर्डीला, बाई शिर्डीला जाई.